नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 26 जूनचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात विदर्भ विभाग सोडून इतर भागात वारे वाहतील. विदर्भात मध्यम स्वरूपाचे वारे वाहतील. तसेच आज नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच या जिल्ह्याच्या इतर काही भागात हलका किंवा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग, संभाजीनगरचा उत्तर पूर्व भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अचानक वातावरणातील बदलामुळे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर यापैकी काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. जर तालुक्याच्या काही भागात स्थानिक हवामान तयार झाले तर त्या भागापुरता हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्यात वाऱ्यामुळे हवामानात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात पण थोडाफार फरक होऊ शकतो. राज्यातील शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे जमिनीमध्ये 1 फूट ओल असेल व पुढे एखादे दुसरे पिकाला पाणी देण्याची सोय असेल अशाच शेतकरी बंधूंनी पेरणी करावी. कारण राज्याचा पश्चिम भाग सोडला तर राज्यात इतरत्र पाऊस विस्कळीत स्वरूपात व कमी प्रमाणात पडत असून सदर असाच प्रकार जुलै महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत राहण्याची शक्यता असून जर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले तरच पाऊस पडत आहे अशी परिस्थिती दिसत आहे. राज्यात पश्चिम भाग सोडून इतर कुठेही मान्सून सध्या सक्रिय दिसत नाही.
शेवटी पेरणी करायची का नाही हा निर्णय आपण स्वतः घ्यावा असे मला वाटते आहे. सदर ही परिस्थिती जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून हळूहळू सुधरू लागेल असे मला वाटते आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.